आज kopte करायचे आहे, तुरीच्या दाण्याचे kopte करत आहे मी. तर त्यासाठी तुरीचे दाणे घेतले, एक वाटी तुरीचे दाणे घ्यायचे आणि मिक्सी जारमध्ये थोडं अद्रक घ्यायचं, सांबार घेतला, मिरची घ्यायची, लसूण घ्यायचा आणि हळद, जिरे आणि थोडं मीठ आणि दाणे धुवून ठेवलेले आहे. एक वाटी दाणे घेतले, पाणी नाही टाकायचं आहे, कोरडेच बारीक करायचं आहे त्याला. असं हे पेस्ट करून घेतलं. त्यामध्ये थोडी कणिक टाकलेली आहे, कारण kopte फुटायला नको म्हणून. एक भांडं घेतलं मी, त्याच्यामध्ये थोडं पाणी घेतलं, चाळणी घेतली, चाळणीला तेल लावलं आणि हे kopte असे करून घेतले. असे पूर्ण असे बॉल करून घ्यायचे आणि याला वाफ द्यायची आहे. वाफ द्यायला ठेवलं तोपर्यंत आपण ग्रेव्हीसाठी मसाला तयार करू. तर कढई घेतली, कढईमध्ये खोबरं लाल होऊ दिलं, थोडं शेंगदाणे घ्यायचे, दहा बारा काजू घेतले आणि दोन कांदे घेतले. कांद्याला चिरून घेतलेला आहे, दहा बारा मिरच्या घेतल्या आणि अद्रक आणि लसूण घ्यायचं आहे. थोडा सांबार घ्यायचा आणि दोन टमाटर घेतले. टमाटरला बारीक चिरून घेतलं आणि त्याला पण त्याच्यासोबत फ्राय केलं. थोडा कढीपत्ता घ्यायचा आणि हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे मसाला. चांगली पेस्ट तयार झाली आहे. ही बघा अशी. एक कढई घ्यायची आहे, कढईमध्ये तेल घ्यायचं, जिरं मोहरी घेतली, तेजपान घेतलं, दोन तीन मिरच्या घेतल्या आणि पेस्ट घेतली. पेस्ट छान तेलामध्ये होऊ दिली. हळद, तिखट, गरम मसाला, धनिया पावडर, जिरे पावडर आणि मीठ घ्यायचं. थोडं मीठ घेतलं आणि थोडं पाणी सोडायचं आहे, अगदी अर्धा कप वगैरे. त्या अर्धा कप पाण्यामध्येच थोडी ग्रेव्ही शिजू द्यायची. हे बघा असं थोडं पाणी घेऊन ग्रेव्हीला पाणी तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचं आहे. हे बघा असं तेल सुटलेलं आहे भाजीला, ग्रेव्हीला. तर आता आपल्या आवश्यकतेनुसार पाणी सोडायचं, पाहिजे तितकं पाणी आपण टाकू शकतो. थोडासा गूळ घेतला आहे. अशी ग्रेव्ही तयार झाली. तोपर्यंत बॉल बघायचे. हे बघा हे आपले kopte तयार झाले आहे. ते ग्रेव्हीमध्ये आता kopte सोडायचे.
बघा, अशी ही आपली भाजी तयार झाली आहे. दोन मिनटं झाकण लावून ठेव शिजू द्यायचं तिला, कारण कोफ्त्याला आपण छान बॉईल केल्यामुळे खूप शिजवायची गरज नाही आहे. कोशिंबीर घेतली आणि आपली भाजी अशी छान शिजून तयार झाली आहे. खूप करून बघा, खूप छान वाटते ही खायला. अगदी कमी तेलामध्ये भाजी केलेली आहे मी. हे बघा, अशी ही भाजी तयार झाली. वा.